नमस्कार मंडळी, सर्वांचं या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत. मित्र हो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून विदर्भ व मराठवाडा दुग्ध विकास प्रकल्प टप्पा 2 या योजनेची इत्थंभूत माहिती घेणार आहोत. या योजनेची उद्दिष्टे, या योजनेचं कार्यक्षेत्र आणि या दुग्ध विकास प्रकल्प टप्पा 2 अंतर्गत कोणकोणते वेगवेगळे कार्यक्रम राबवले जाणार आहेत आणि त्यासाठी शासन किती निधी देणार आहे याबद्दलची सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेऊयात. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. मित्र हो, 16 सप्टेंबर 2024 रोजी हा विदर्भ व मराठवाडा विभागातील दुग्ध विकास प्रकल्प टप्पा 2 राबवण्याबाबतचा शासन निर्णय जारी करण्यात आला असून या शासन निर्णयान्वये महाराष्ट्र, विदर्भ व मराठवाड्यामधील 19 जिल्हे म्हणजे सर्व जिल्ह्यांमध्ये सन 2024-25 ते 2026-27 या 3 वर्षाच्या कालावधीत दुग्ध विकास प्रकल्प टप्पा 2 राबवण्यास शासनाने मान्यता दिलेली असून 2 वर्षानंतर प्रकल्पाच्या फलश्रुतीबाबत आढावा घेऊन 26-27मध्ये प्रकल्प राबवण्याबाबत विभागाच्या स्तरावरती निर्णय घेण्यात येणार आहे. आता या विदर्भ व मराठवाडा दुग्ध विकास प्रकल्प टप्पा 2 अंतर्गत खालीलप्रमाणे विविध 9 घटकांचा या कार्यक्रमामध्ये समावेश केलेला आहे. यामध्ये पहिला घटक म्हणजे उच्च दुग्ध उत्पादन क्षमता असलेल्या दुधाळ गाई म्हशींचे शेतकरी आणि पशुपालक यांना वाटप, आणि यासाठी जवळजवळ 134 कोटी रुपये खर्च येणार असून 50% त्यामध्ये लाभार्थ्याचा हिस्सा असणार आहे आणि 50% म्हणजे जवळजवळ 67 कोटी रुपये राज्य शासनाचा यामध्ये हिस्सा असणार आहे. दुसरा घटक किंवा दुसरा कार्यक्रम म्हणजे उच्च दूध उत्पादन क्षमता असलेल्या भ्रूणांचे प्रत्यारोपण केलेल्या कालवडींचे शेतकऱ्यांना वाटप करणे. यासाठी तब्बल 14.50 कोटी म्हणजे 14 कोटी 50 लाख रुपये खर्च अपेक्षित असून 25% लाभार्थी हिस्सा असणार आहे, तर 75% म्हणजेच 10 कोटी 88 लक्ष हे राज्य शासन कॉन्ट्रीब्यूट करणार आहे. तिसरा कार्यक्रम पशुप्रजनन पूरक खाद्य फर्टिलिटी फीडचा पुरवठा जवळपास 30,000 मेट्रिक टन, तर यासाठी 96 कोटी रुपयांचा खर्च अपेक्षित असून 72 कोटी रुपये म्हणजेच 75% हा जो हिस्सा आहे तो लाभार्थ्यांचा असणार आहे आणि 25% हिस्सा म्हणजेच 24 कोटी रुपये हे राज्य शासन कॉन्ट्रीब्यूट करणार आहे. चौथा कार्यक्रम दुधातील फॅट व SNF वर्धक खाद्यपूरकांचा पुरवठा करणे. यासाठी 14 कोटी 85 लाख खर्च अपेक्षित असून 75% लाभार्थ्यांना कॉन्ट्रीब्यूट करावे लागणार आहे, तर 25% म्हणजेच 3 कोटी 71 लाख हे राज्य शासन उचलणार आहे. पाचवा कार्यक्रम बहुवार्षिक चारा पिके घेण्यासाठी अनुदान. यासाठी 13 कोटी 20 लाख खर्च अपेक्षित असून पूर्णच्या पूर्ण खर्च हा राज्य शासन करणार आहे. सहावा प्रोग्राम शेतकरी पशुपालक यांना विद्युत चलित कडबा कुट्टी संयंत्राचे वाटप. यासाठी 30 कोटी खर्च अपेक्षित असून 50% लाभार्थी आणि 50% राज्य शासन म्हणजे 15-15 कोटी हे दोघांनी कॉन्ट्रीब्यूट करायचे आहेत. मुरघास वाटप यासाठी 14 कोटी 85 लाख खर्च अपेक्षित असून 70% खर्च हे लाभार्थ्यांना उचलावा लागणार आहे, तर 30% म्हणजे 4 कोटी 45 लक्ष खर्च हे राज्य शासन करणार आहे. आठवा कार्यक्रम गाई म्हशींमधील वंध्यत्व निवारण कार्यक्रम. यासाठी 3 कोटी 28 लक्ष खर्च अपेक्षित असून संपूर्णच्या संपूर्ण म्हणजे 100% खर्च राज्य शासन करणार आहे. नववा कार्यक्रम म्हणजे आधुनिक पद्धतीने दुग्ध व्यवसाय करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी प्रशिक्षण. यासाठी 1 कोटी 30 लाख खर्च अपेक्षित असून संपूर्णच्या संपूर्ण 100% खर्च राज्य शासन करणार आहे. तर असे 9 वेगवेगळे कार्यक्रम किंवा या घटक विदर्भ व मराठवाडा दुग्ध विकास प्रकल्प टप्पा 2 या कार्यक्रमाअंतर्गत राबवण्यात येणार आहेत. आता या प्रकल्पाचं कार्यक्षेत्र हे विदर्भ व मराठवाड्यातील सर्व जिल्हे म्हणजे 19 जिल्ह्यांमध्ये राबवण्यात येणार आहे. 19 जिल्ह्यांमध्ये या प्रकल्पाचं कार्यक्षेत्र असणार आहे. प्रकल्पाचा कालावधी आपण सुरुवातीलाच पाहिलं 3 वर्षासाठी असणार असून या प्रकल्पाचे मुख्य उद्दिष्ट म्हणजे शेतकऱ्यांच्या दारात गाई म्हशींमध्ये पारंपरिक पद्धतीच्या तसेच लिंग वर्गीकृत केलेल्या गोठीत रेतमात्रांचा वापर करून कृत्रिम रेतनाची सुविधा तसेच भ्रूण प्रत्यारोपणाद्वारे दुधाळ जनावरांची संख्या वाढवणे, शेतकरी पशुपालक यांना संतुलित आहार सल्ला देणे, वैरण विकास कार्यक्रम आणि दर्जेदार चारा पुरवठा करून पशूंच्या आहार पद्धतीत सुधारणा करणे, गाव पातळीवर पशु आरोग्य सेवा पुरवणे, उच्च दूध उत्पादन क्षमता असलेल्या गाई म्हशींचे वाटप, शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवून त्यांची उन्नती करणे, रोजगार निर्मिती असे वेगवेगळे उद्दिष्ट या प्रकल्पाअंतर्गत असणार आहेत. मित्र हो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त मराठवाडा आणि विदर्भामधील शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, म्हणजे त्यांना विदर्भ व मराठवाडा दुग्ध विकास प्रकल्प टप्पा 2 या योजनेविषयी माहिती होईल आणि कोणते वेगवेगळे 9 घटक किंवा कार्यक्रम राबवण्यात येणार आहे त्याचीसुद्धा त्यांना माहिती मिळेल. तर मित्र हो, हे जे 9 वेगवेगळे प्रोग्राम आहेत ते नेमके कोणते, त्याच्या अटी शर्ती काय राहतील, लाभार्थी निवडीचे निकष काय असतील आणि त्या अनुदानाचं वाटप कसं केलं जाईल यावरती सेपरेट व्हिडिओ या व्हिडिओ व्यतिरिक्त बनवण्यात येतील. तुम्ही या चॅनलला कनेक्ट राहा, चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला या संपूर्ण योजनेचा आणि जे 9 कार्यक्रम राबवण्यात येणार आहेत त्यासंबंधीचे व्हिडिओसुद्धा सहज प्राप्त होतील. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकरी मित्र असलेल्या ग्रुपवरती शेअर करा. धन्यवाद.